हैदराबाद येथे घडलेल्या डॉक्टर प्रियंका रेड्डी बलात्कार व खून प्रकरणी पकडलेल्या आरोपींना त्वरित फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मराठा सेवा संघ जिल्हा शाखा अमरावतीच्या वतीने करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार पीडितेचे नाव व फोटो सार्वजनिक करता येत नाही, तरी सुद्धा सोशल मीडिया व अन्य प्रसिद्धी माध्यमांनी कोर्टाची पायमल्ली केली आहे, याचाही निषेध मराठा सेवा संघानं केला.
दिल्लीचं प्रकरण झालं आणि त्यानंतर कोपर्डी पाहतो आहे, मग आसिफाचं झालेलं आहे, आता हैदराबादचं, अशा कितीतरी बळी जाणार आहेत. मला असं वाटते आता ही संपूर्ण व्यवस्था आता बदलायला पाहिजे. आणि ही व्यवस्था म्हणजे आपण म्हणू काय सरकार दरबारी म्हणता येईल आणि घरूनसुद्धा. तर सरकार दरबारीसुद्धा आपण पाहतो की अशा लोकांना, राजकीय नेत्यांना ज्यांनी खरोखर गुन्हे केलेले आहे अशांना त्यामध्ये घेतलं जातं. सरकार स्वतः मंत्री बनवतात त्यांना. दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की संसदेत आपण बऱ्याच महिलांना निवडून दिलेलं आहे, पण एकाही महिलेनं मला असं वाटतं फक्त त्या जया भादुरीने सोडून बाकीच्या कोणीही आवाज उठवलेला नाही आहे. का बरं आवाज उठवत नाही? ते स्वतःच्या हक्कासाठी फक्त आवाज उठवतात. आपण त्यांना ह्या आवाज उठवण्यासाठीच, न्याय मिळवण्यासाठीच महिलांना निवडून दिलेलं असते. आणि हे प्रकरण का बरं नेहमी नेहमी होत राहतं? मला असं वाटतं की घरीसुद्धा कुटुंबामध्ये पालकांनी आपल्या मुलांना वयात येताना किंवा त्याच्या आधीसुद्धा काही गोष्टी समजून सांगितल्या पाहिजे, अवेअरनेस असला पाहिजे, तेव्हाही काही काही गोष्टींना आळा बसू शकेल. पण असं जेव्हा घटना घडते, खरोखर हे अतिशय घाणेरडी आणि नृशंस हत्या ज्या पद्धतीनं त्या निर्भयाची झालेली आहे, तर अशा जेव्हा जेव्हा घटना घडतात त्यांना भर चौकात फटके मारायचे, त्यांचं लिंगच्छेदन करायचं आणि त्यांना समाजात सोडून द्यायचं. याच्यासाठी की कारण फाशीची शिक्षा खूप त्याला काळ लागतो न्यायनिवाडे करायला. आपण फास्ट ट्रॅक म्हणतो, पण फास्ट ट्रॅकचंही काही लवकर निकाल लागत नाही आणि आपल्याच पैशातून तो आरोपी पोसला जात असतो. जेव्हा समाजात आपण हे सोडून देतो अशा लोकांना, त्यांना मरणापेक्षाही जगणं कठीण होऊन जाते. म्हणून त्यांचं लिंगच्छेदन झालं पाहिजे. हे एक सरकारने आता खरोखरच एक कलम बनवायचं आणि अशा लोकांना अशी कडक शिक्षा झाली पाहिजे, तेव्हाच मला असं वाटतं की बराचसा आळा बसेल. आणि फास्ट ट्रॅकचं तर मात्र लवकरात लवकर सरकारने याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.